आमच्या मशीनला कुठल्याही बर्फाची गरज नाही किंवा थंड ऊसाची सुद्धा गरज नाही. आमच्या मशीनमध्येच सगळ्या गोष्टी होणार. एकदम प्रॉपर तुम्ही कस्टमरला थंड ऊसाचा रस तुम्ही देऊ शकता. नॅचरल साठी लोक काय करतात की फ्रीज मध्ये ऊस ठेव, मग तो मशीन मधून काढून द्या, त्यामध्ये मग बर्फ टाकतात काही किंवा अजून काही गोष्टी प्रकारे तो थंड करायचा प्रयत्न करतात. पारंपरिक मशीनमध्ये आणि याच्यामध्ये खूप बदल आहे. हे पूर्ण स्टेनलेस स्टील मध्ये मशीन बनवलेलं आहे, एकदम हायजेनिक मशीन आहे.
नमस्कार मित्रांनो, उन्हाळ्याची चाहूल लागली की आपल्याकडे ऊसाचा रस पिण्यासाठी उन्हाळ्यामध्ये खूप मोठी गर्दी होत असते आणि अनेक जण या ऊसाच्या रसाच्या माध्यमातून या चार ते पाच महिन्यामध्ये चांगला पैसा कमवत असतात. अनेक जण पारंपरिक व्यवसाय करत आहेत, त्यांच्याकडे जे मशीन असतं किंवा बैलाच्या माध्यमातून काही जण ते रस काढत असतात. परंतु मी तुम्हाला आता अशा ठिकाणी घेऊन आलेलो आहे की ॲटोमॅटिक मशीन आहे, त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट ऊस टाकला की डायरेक्ट रस तयार होतो आणि विशेष म्हणजे इथे स्वच्छता ही खूप मोठी पाळली जाते. तर आपण याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
साहेब नमस्ते, माझं नाव अमोल सानप, Sanica Soda फाउंटन माझी स्वतःची कंपनी आहे. यामध्ये आम्ही आता नवीन ऊसाचं हायजेनिक मशीन डेव्हलप केलंय. हे मशीन वन टाइम क्रश आहे. तुम्हाला कोणताही ऊस एकदाच टाकायचा आहे, नाईन्टी एट पर्सेंट डायरेक्ट त्यातला रस निघून जातो. म्हणजे कुठलाही फक्त निव्वळ स्वतः शिल्लक राहतोय. चार वेळा ते परत पिळायचं किंवा काही गोष्टी करायच्या तो प्रकार कुठलाच नाही. सगळ्या गोष्टी एकदम हायजेनिक आहे. ॲडव्हान्समध्ये मशीन आहे, पूर्ण स्टेनलेस स्टीलमध्ये मशीन बनवलेलं आहे. नवीन मशीन बनवलेलं आहे, ते बॅटरी इन्व्हर्टरवर चालणारं मशीन बनवलं आहे, जेणेकरून तुम्ही कुठल्याही चौकामध्ये, कुठे गल्लीबोळामध्ये तुम्ही ते मशीन घेऊन स्वतःचा व्यवसाय करू शकता. तुम्ही लाईटाची गरज नाही त्याला किंवा काही गोष्टी अवलंबून राहायचं कामच नाही. काय केलं की कुलिंग सिस्टीम जी दिली ती एकदम ॲडव्हान्स दिली, जेणेकरून कुठलाही त्याला कंप्रेसरची गरज नाही किंवा मशीन जे आहे विदिन फक्त काही सेकंदच चालते, मिनिट पण नाही चालत. त्याच्यामध्ये तुमचा ग्रस निघून होतोय, त्यामुळे बॅकअप पण चांगला मिळतो तुम्हाला आणि काम पण एकदम चांगल्यापैकी करता येतं. पारंपरिक मशीनमध्ये आणि याच्यामध्ये खूप बदल आहे. हे पूर्ण स्टेनलेस स्टीलमध्ये मशीन बनवलेलं आहे, एकदम हायजेनिक मशीन आहे. याला कुठल्याही प्रकारचा ऑइलचा हे म्हणा, स्मेल म्हणा किंवा काही गोष्टी एकदम नॅचरल. भरपूर आता काय करतात नॅचरल साठी लोक काय करतात की फ्रीज मध्ये ऊस ठेव, मग तो मशीन मधून काढून द्या, त्यामध्ये मग बर्फ टाकतात काही किंवा अजून काही गोष्टी प्रकारे तो थंड करायचा प्रयत्न करतात. आमच्या मशीनला कुठल्याही बर्फाची गरज नाही किंवा थंड ऊसाची सुद्धा गरज नाही. मशीनमध्येच सगळ्या गोष्टी होणार. एकदम प्रॉपर तुम्ही कस्टमरला थंड ऊसाचा रस तुम्ही देऊ शकता. आता आमच्याकडून असे खूप सारे म्हणजे जे फार्म हाऊसवाले भरपूर जण आहे, त्यांच्याकडे विकेंडला लोक जातात किंवा पाहुणे रावळे येतात, मग घरी फार्म हाऊस आहे तर मग शेती आहे ऊसाची, पण तो रस पिता येत नाही, मग ते आमच्याकडून छोटं मशीन घेऊन जातात.
तर फार्म हाऊसचा अनेक जण व्यवसाय करतात, त्या ठिकाणी शाळेतल्या सहली जातात, जे मालक आहेत त्यांना सुद्धा हे मशीन खूप फायदेशीर ठरू शकतं. मला सांगा, याच्यामध्ये जर एखाद्याला व्यवसाय करायचा आहे तर तो तुमच्याशी कसा कनेक्ट होऊ शकतो आणि त्याला तुम्ही कशी सर्व्हिस देता?
साहेब आता आमच्याकडे तुम्ही जे मशीन घ्यायला याल तर आमच्या कंपनीला पहिले तुम्ही कॉन्टॅक्ट करा, Sanica Soda फाउंटन. आमचा मोबाईल नंबर आहे nine eight nine zero nine seven four nine, दुसरा नंबर आहे nine eight nine zero one double six seven three one. तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला पाहिजे तसं तुमची रिक्वायरमेंट किती, एका दिवसामध्ये किती अर्निंग करायचं आहे तुम्हाला, त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला चांगल्यापैकी मशीन डेव्हलप करून देऊ.
तुम्ही या उद्योगामध्ये कसे आलात?
कसं आम्ही पहिले मशीनवर काम केले, आम्ही स्वतःचं पहिले छोटं शॉप होतं आमचं, त्यानंतर आम्ही शिकत गेलो एक एक गोष्टी. आपल्याला एखादं मशीन जर आम्ही घेतलं तर त्यामध्ये आम्हाला मायनस पॉईंट काय काय येतात किंवा अडचणी काय काय येतात, त्याच्यावर आम्ही मात करून त्या मशीनमध्ये डेव्हलप केले ते मशीन आणि आम्ही तयार करून आता पुढे चालतोय आणि कस्टमरला चांगल्यापैकी सर्व्हिस पण देतो.